नमस्कार सगळ्यांना, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलवर आपण महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांचे व्हिडिओ अपलोड करत असतो आणि आज सुद्धा मी असाच एक पारंपरिक दागिना थोडासा नवीन पॅटर्नमध्ये घेऊन आलेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी मोहनमाळचं कलेक्शन दाखवणार आहे, पण नुसती मोहनमाळ नाहीये तर मोहनमाळ नेकलेस असणार आहे. म्हणजे आपण जी मोहनमाळ वेअर करतो ती दोन लेअरमध्ये दोन्ही साईडने असणार आहे आणि त्याला अतिशय सुंदर असं पेंडंट लावलेले आहेत, त्याच्यामुळे खूप छान दिसतं. तुम्ही एक छान असा स्वतःचा सेट तयार करू शकता. जर तुम्ही लॉंग मंगळसूत्र वेअर करत असाल तर त्याच्याबरोबर हा एक छोटा लॉंग म्हणजे 30 ते 32 इंचामध्ये जाणारा नेकलेस वेअर करू शकता आणि वरती ठुशी किंवा चोकर, असा एक अतिशय सुंदर पण इतका अट्रॅक्टिव्ह सेट तयार होतो. आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला कुठेही जायचं असेल, बाहेर कार्यक्रम अटेंड करायचे असतील तर त्याच्यामध्ये एकदम मस्त असा आपला लुक क्रिएट होतो. तर आज ह्या नेकलेसमधले काही व्हरायटी ऑप्शन्स मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात पहिला जो हात माझ्या हातामध्ये नेकलेस आहे त्याचं पेंडंट बघून घेऊ शकता. प्युअर मायक्रो पॉलिशमध्ये बनलेलं हे पेंडंट आहे. अतिशय सुंदर रेखीव काम केलेलं आहे, रिअल गोल्ड सारखंच हे पेंडंट दिसतं. त्याच्या दोन्ही बाजूला बघा आपण ना अतिशय सुंदर असं मोहनमाळीचं कॉम्बिनेशन लावलेलं आहे दोन लाईन मधलं. मण्यांचं डिझाईन पण खूप छान आहे, अतिशय सुंदर असं त्याच्या बारीक काम केलेलं आहे. ह्याची हाईट ॲक्च्युली आहे 30 ते 32 इंच, पण ह्याला पाठीमागे गोंडा असल्यामुळे ज्यांना हे लॉंग वेअर करायचंय ते छान ह्याला 34 ते 36 इंचापर्यंत सुद्धा वेअर करू शकतात. ह्याची किंमत असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग, 650 free shipping. Screenshot घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे जर तुम्हाला हा नेकलेस बुक करायचा असेल तर लगेचच करता येईल. आता यातच आपण काही व्हरायटी घेऊन आलेलो आहोत, काही पेंडंट्सच्या, काही लाईन्सच्या व्हरायटी. तर आता मी एक सिमिलर पॅटर्न दाखवते. अतिशय सुंदर गोल शेपमधलं पेंडंट आहे, त्याच पॅटर्नमध्ये खूप छान असं रेखीव काम केलेलं आहे आणि सेम पॅटर्नमध्ये आपण त्याला दोन लाईनची मोहनमाळ लावलेली आहे. मण्यांचं काम खूप सुंदर आहे, खूप छान असं गोल्ड शाईन आहे, मायक्रो पॉलिशमध्ये बनलेले आहेत. ह्याची सुद्धा हाईट तशीच येणार आहे, 30 ते 32 इंचाची ह्याची रेग्युलर हाईट आहे. पाठीमागे गोंडा असल्यामुळे तुम्ही त्याला एक्सटेंड करून थोडं आणखीन लॉंग वेअर करू शकता. 650 रुपीज फ्री शिपिंगमध्ये हा नेकलेस तुम्हाला अवेलेबल होणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. त्याच्या पुढील जो नेकलेसचा सेट आहे त्याला आपण इयरिंग सुद्धा ठेवलेले आहेत. सो अतिशय सुंदर असं डिझाईन आहे. पेंडंट बघा, सूर्यमुखी पेंडंट आहे, सूर्यासारखं दिसणारं. छोटेसे टॉप्स आहेत त्याला कानातले, हे तुम्ही ड्रेसवर वगैरे घालू शकता. त्याला आपण तशीच त्याच पॅटर्नमध्ये मोहनमाळ लावलेली आहे, दोन लाईनची, अतिशय सुंदर हाताने बनवलेलं काम आहे हे. खूप छान दिसतो हा नेकलेस. 30 ते 32 इंच ह्याची ॲक्च्युअल हाईट आहे. तुम्ही ह्याला एक्सटेंड करून 34 ते 36 इंचापर्यंत छान असं वेअर करू शकता. अतिशय अट्रॅक्टिव्ह पीस दिसतो. ह्याची किंमत असणार आहे 580 रुपये फ्री शिपिंग.
580 rupees free शिपिंगमध्ये हा नेकलेस तुम्हाला अवेलेबल होणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आपल्या कलेक्शनमध्ये असं काहीतरी वेगळं असं असलं पाहिजे, त्याच पॅटर्नचे हे दागिने आहेत. खूप छान लुक दिसतो ह्याचा. मंगळसूत्रांना किंवा नुसतंच तुम्हाला एक सिंगल लॉंग सेट घालायचा आहे तर त्यासाठी सुद्धा एक छान ऑप्शन आहे. पुढचं पेंडंट बघा, पेंडंटचं काम किती सुंदर आहे. ह्याला जे मोती बसवले आहेत हे जॅपनीज मोती बसवले आहेत. त्याचे कानातले सुद्धा असे मोठे आहेत, छोटे नाही आहेत. म्हणजे तुम्ही छान असे साड्यांवर वगैरे पेअर करू शकता, ट्रेडिशनल आउटफिट्सवर घालू शकता. त्याच्यावरची मोहनमाळ जी लावलेली आहे ती 30 ते 32 इंचामधली आहे. अतिशय सुंदर याचा लुक आहे, खूप छान शाईन आहे, खराब म्हणजे असं डल शाईन नाहीये, खूप असं ब्राईट शाईन आहे आणि त्याच्यामुळे ह्याचा लुक खूप सुंदर येतो. 30 ते 32 इंच ह्याची जनरल हाईट आहे. गोंडा एक्सटेंड करून तुम्ही 34 ते 36 इंचापर्यंत वेअर करू शकता आणि ह्याची किंमत असणार आहे 580 रुपीज फ्री शिपिंग. 580 रुपये फ्री शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. नेक्स्ट, आता ज्या मी मोहनमाळी दाखवलं त्यांचे बेड्स असे थोडेसे गोल शेपमध्ये होते आणि त्याच्यावर छान काम होतं. आता जो मी नेकलेस दाखवते आधी त्याचं पेंडंट बघून घ्या. प्रीमियम क्वालिटी मायक्रो पॉलिशमधलं पेंडंट, खूप अट्रॅक्टिव्ह डिझाईन आहे. रिअल गोल्डमध्ये असे पेंडंट्स असतात बऱ्याच जणींचे, तसंच हे पेंडंट आहे आणि त्याला लाईन मात्र आपण गहू मणीची लावली आहे. हे मणी थोडेसे लांबडे असतात आणि अतिशय बारीक असे स्लिम त्याचा एक लुक असतो. ह्याची हाईट सुद्धा 30 ते 32 इंचापर्यंत जाणार. प्रीमियम क्वालिटीमधला हा नेकलेस आहे. ह्याला गोंडा आहे पाठीमागे, तुम्ही एक्सटेंड करून ह्याला वेअर करू शकता. ह्याची किंमत असणार आहे 550 रुपये free shipping. 550 rupees free shipping. Premium क्वालिटीमध्ये आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट द्या आणि बुक करा, कारण की लिमिटेड पीस आहेत ह्यांचे. आणि ह्याच कलेक्शनमधला एक लास्ट डिझाईन मी तुम्हाला दाखवते. अतिशय मस्त असं मोठं ठसठशीत पेंडंट आणि त्याला तसेच मोठे असे टॉप्स येणार. कानातल्यांचा साईज बघा, खूप छान असं मोठं आहे, कान एकदम भरलेला वाटणार. त्याच्यावरती ही जी आपली मोहनमाळची लाईन लावली आहे मी दोन साईडने, अतिशय छान हा नेकलेस बनतो, लुक खूप मस्त येतो. सिंगल जरी तुम्ही घातला तरी पेंडंट असं मोठं दिसणार आणि बाकी तुम्हाला एक्स्ट्रा दागिने घालायची गरज नाही. ह्याची हाईट सुद्धा 30 ते 32 इंचापर्यंत जाते. एक्सटेंड करून तुम्ही ह्याला लॉंग सुद्धा वेअर करू शकता. ह्याची किंमत असणार आहे 500 रुपये फ्री शिपिंग. 500 फ्री शिपिंगमध्ये हा नेकलेस तुम्हाला अवेलेबल होणार आहे. ह्या नेकलेसचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आवडला असेल तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि ऑर्डर बुक करा, कारण की खूप लिमिटेड पीस आहेत यांचे. भरपूर असे म्हणजे नेहमी जसा मंगळसूत्रांचा खूप स्टॉक असतो तसा ह्यांचा स्टॉक नाहीये. यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचा बेल आयकन नक्की क्लिक करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. Thank you.